का हो वहिनी,
कस काय यानं केलं नाना?
तुमच्याकडेच आलो होतो.
माझ्याकडे काय काम?
आता ही सगळी शंभर एकर जमीन तुमचीच आहे ना?
हा, आणि पुरा गहू पेरलाय आता आम्ही या वर्षी.
बरोबर? हा का?
हा,
त्याच्यामुळेच आलो होतो मी.
त्याच्यामुळं कशामुळं?
आता तुमच्याकडे एवढी मोठी शेती आहे, बरोबर?
हा हा,
मग कामं भरपूर असतील ना?
काम तर एवढे पडले की आम्हाला मजूर भेटणार नाही.
हां, त्याच्यामुळे मी काम मागायला आलो.
तुम्ही काय काम करणार नाना?
हां,
आता का तुम्हाला शेतातलं काम होणार आहे का अशा वयामध्ये?
शेतातलं?
हा,
अहो तुम्ही फक्त करून पहा. असा असा काम करतो, असा काम करतो ना मी, तुम्ही नुसतं पाहतच राहाल.
अहो नाना, तुमच्या घरी एवढी शेती आहे, तुम्हाला कधी तुमच्या शेतातलं काम करताना बघितलं नाही मी, तर माझ्या शेतातलं काम तुम्ही काय करणार आहे? हा
माझ्या शेतात मला काम होत नाही हे बरोबर आहे, तिथं मी ताकद लावत नाही हे बरोबर आहे, पण मी दुसऱ्याच्या शेतात लई ताकद लावतो.
हा हा, तुमची एक मिनिटाची ताकद काय कामाची? रोज काम करायला पाहिजे, नांगर आऊत हाणायला पाहिजे. हा,
तुम्ही काय पण करून घ्या ना, स्वतःची शेती नाही जमत तुम्हाला, पण दुसऱ्याची तुम्ही आऊत हाकलायला सांगा, तुम्ही नागर हाकलायला लावा, काय बी करायला लावा तुम्ही.
मला वाटत नाही तुम्हाला काम होईल म्हणून.
मग तुम्ही पहा ना, तुम्ही आजमावून पहा ना.
आता काय आज म्हणून पहा बाई, मला तर एवढा वेळ तर नाही आहे, माझा नवरा ठेवतो का नाही ते पण मला माहित नाही, पण इथं तर काही काम नाही तुम्हाला नाना.
मग आता कसं काय मी पोट भरायचं सांगा बरं.
पोट भरायचं मग तुमच्या घरी शेती, तुमच्या शेतातलं काम करा ना तुम्ही.
मग माझ्या शेतात मला राबू देत नाही ना
कोण राबू देत नाही?
घरचे.
तुमचं मन लागत नाही ते म्हणा ना. तुम्हाला पैसा पाहिजे, ताजा पैसा, म्हणून तुम्ही दुसऱ्याकडे काम पाहायला फिरता.
मग आता पैसा तर सगळ्यांनाच पाहिजे ना.
तर मग घरच्या कोण पैसा मागायचा? तुमच्या वडिलांना म्हणायचं मी वावरात काम करतो, मला पैसे दे.
नाही ना, घरचे काय करतात, घरच्या शेतीत कामं केले का ते पैसे देत नाही ना.
हां हां हा, ते तर बरोबर आहे, घरच्या शेतातला कोण पैसे देणार आहे?
मग मग आपल्या शेतात आपण काम करून फायदा काय?
पण मग खायला तर भेटतं ना तुम्हाला त्यांच्या घरी.
हा, नुसतं खायलाच लागतं काय माणसाला, प्यायला?
हा, तुम्हाला अजून काय पाहिजे मग? मग तुम्ही प्यायसाठी कामं करायचे का तुम्हाला?
<laughs> मग आता ती सवय लागेल ना.
मग तुम्हाला काय रोज द्यावं लागेल मला इथं?
आता काय पाचशे हजार रुपये रोज तर चालूच आहे ना.
मी काय एवढं रोज देणार नाही, एक क्वार्टर देईल तुम्हाला रोजची. प्यायला पाहिजे ना तुम्हाला, जेवण तर तुमच्या घरी आहे ना, मग आपल्या वावरात काम करा दिवसभर, एक क्वार्टर द्या जाईन मी.
हो प्यायला, हो हो, एक काय
हां, माझ्या नवऱ्याला सांगाल संध्याकाळी एक क्वार्टर घेऊन यायची आणि त्याच्यावर काम करत असेल तर ठेवते.
हा चालेल. मग आता काय नाहीलच आहे.
पण आता ते एक क्वार्टर देऊन बी तुमच्याकडून काम होईल का नाही, तेवढ्या क्वार्टरचे पैसे वसूल होईल का नाही याची सुद्धा गॅरंटी नाही मला.
अहो तुम्ही काय पाहिलंय, तुम्ही माझं काहीच पाहिलं नाही अजून. तुम्ही तुम्ही फक्त जेव्हा येईल ना उद्यापासून तेव्हा पहा तुम्ही फक्त.
आता काय दाखवता तुम्ही?
पहिले काय करा तुम्ही मला पाजून द्या आणि मग मी कामाला लागेल, मग माझ्या बघा.
हा म्हणजे आधी तुम्हाला पाजून दिली, तुम्ही मस्त गार सावली पाहतान, खातान पितान मस्त टर झोपून जातान.
हां.
मी बसते तुम्हाला उठवीत, उठा नाना उठा नाना उठा नाना.
<laughs> नाही नाही नाही, असं नाही असं नाही असं नाही, काम करील मी.
हा काम आवरल्यावर देईल मी.
हा नाही नाही असं नाही ना, मग एनर्जी येईल कुठून?
घरून भाकरी खाऊन यायच्या, कामा दिवसभर काम करायचं, संध्याकाळी तुम्हाला एक क्वार्टर देऊन टाकेल सहा वाजता.
हां, घरून भाकरी खाऊन एनर्जी येत नाही ना मला, मला पिऊनच एनर्जी येते.
नाही मग तसं काय जमणार नाही बाबा,
नाही मग काम होत नाही ना मग तसं.
तुम्हाला कामही भेटणार नाही मग आणि क्वार्टरही भेटणार नाही. तुम्ही आता निघू शकता इथून, आल्या रस्त्यानेच जा तुम्ही.
असं करू नका बा, असं काय करता तुम्ही?
नाही नाही नाही, चांगलं ठेवत होते तुम्हाला एक क्वार्टरवर, तुमचं लय रिक्वेस्ट चालू आहे, तुम्ही लय रावण्या करायला आले म्हणून म्हणलं चला जाऊ दे, प्यायचा ना दे तुम्हाला, देते मी एक क्वार्टर तुम्हाला, आधी नाही देणार.
हा बरं एक काम करा,
हां
काम झाल्यावर प क्वार्टर द्याल ना, पण मग इंग्लिश द्या.
लगेच. बाय बाय बाय, याच्यात लय भारी भारी मागण्या चालू आहे.
हा मला इंग्लिश पाहिजे.
उद्या म्हणता एक मग तंदुरी ती कोंबडी द्या.
नाही कोंबडीचं आपण नंतर घेऊ विषय, पण पहिले इंग्लिश द्या.
हां
मग काय इंग्लिश,
तुझी तर लय हाय पाय चॉईस आहे बाबा.
इंग् इंग्लिशची मजा वेगळी आहे, देशीमध्ये मजा नाही.
हा किती देते ती इंग्लिश?
ते सात सहाशे सातशेला येईल.
काय परवडशील तुम्हाला भाऊ?
मग आता आता या पा, तुमचं मी ऐकलं, तुम्ही माझं ऐकायला पाहिजे.
बाबा तुझं काम बी नको आणि मी काय तुला इंग्लिशही देत नाही, देशी देत नाही आणि टँगो पंच बी देत नाही आणि गावठी बी देत नाही. तू इथून चालता हो आता.
असं करू नका ना
नाही नाही नाही, तुझ्या ना दिवसां म्हणजे असं मागण्या वाढतच चालल्या तुझ्या.
तुम्ही, माझी ताकद पहा ना.
तुझी ताकद बी पाहिजे नाही मला.
अहो चार चार मजुरांचा एक एकटाच काम करतो.
काहीच करत नाही तू, मी तुला लहानपणापासून ओळखते. पण जाऊ दे, मी म्हणते मोठ्या घरचे चांगले, तुमच्या आईबापाचे स संबंध चांगले आहे माझ्या आईबापासोबत, म्हणून मी चांगलं मानते तुम्हाला.
मग आता
काहीच भेटणार नाही, चालते बा तुम्ही. मग आता देशी देत होते ना तुम्हाला चांगली, तर आता इंग्लिशवर गेले तुम्ही.
देशीच माझ्याने हो.
हा मजा नाही, फुकटचं बी पाहिजे आणि त्याच्यातही मजा पाहिजे का?
येऊ मग
निघा
पाहतो दुसरीकडे एखादं.
दुसरीकडे पा.
हा
कोण देणार तुम्हाला इंग्लिशमध्ये? कोण देणार इंग्लिशचा खंबा तुम्हाला?
अहो लय देणार आहे.
हा काय म्हणा काजाचे न म्हणे इंग्लिशचा खंबा द्या.
ती ती सुनंदा आहे ना, ती देईल इंग्लिश मला.
हा ते देईल तुम्हाला बराबर. मग जा, ते सगळंच करून द्यावं लागेल तुम्हाला, घरातलं बाहेरचं.
हा तिथे सगळं करेल मी.
जा जा, त्याच लायकीचे तुम्ही. जा करू द्या मला काम. गेला माझा विनाकारण अर्धा तास व्हायला. बाई हा काय काम करेल? हा स्वतःची एवढी मोठी शेती सोडून माझ्याकडे काम मागायला आला. दारूसाठी याला त्याला काम मागत फिरतो. याला कोण काम देणार आहे सांगा बरं? एवढा मोठ्या घरचा आहे हा, एवढी मामुक शेती त्याच्या घरी आणि दारूसाठी काम मागत फिरतो. बाई काय कामाला म्हणावा.